नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर हे बघा, माझी झालेली आहे तयारी. आता हे सगळे शेतात पाठवायचे आहेत मला आणि अजून बनवत आहे, कारण इथल्या घरच्या पण देवाला, घरी पण आपले वाडबैला असतात ना. आणि हे नारळ तर मी सकाळी उठून सगळं आवरलं होतं, कारण मला रात्री यायला खूप उशीर झाला होता. मी पूजाचं सगळं साहित्य संग घेऊन आले होते येताना. आणि हे बघा, बैल पण मी तिकडूनच आणले होते. तर हे बघा, मी सकाळी उठून देवपूजा करून रांगोळी वगैरे काढून ठेवलं होतं. एकदम साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि हे बघा माझी देवपूजा आणि हे नागनरसोबा. आता आजच्या दिवस नागनरसोबा राहणार आहे, उद्या नाही ठेवत आहे करीचं त्याला. आणि म्हटलं चला पटकन आवरून घ्यावं, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. मला शेतात लवकर होईल तेवढे लवकर नैवेद्य पाठवायचे होते. तर म्हटलं चला इथं पण एक छोटासा व्हिडिओ करावा म्हणून केलेला आहे. तर हे देवाचं ताट आणि नैवेद्य वगैरे सगळे तयार झाले आहे. तर कशी वाटली माझी पूजा नक्कीच सांगा आणि तुमच्या पतिकडे कसे करतात ते पण नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कसं वाटलं ते पण सांगा. म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवून टाकावा म्हणून बनवलेला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा. माझी पूजा आणि बैलपूजा पण कशी वाटलेली आहे ते पण नक्की सांगा, कारण आता इथून पुढे पाऊस जर आला तर परत काही होणार नाही, म्हणून म्हटलं आताच करून घ्यावं पटकन. तर कशी वाटली नक्की सांगा.